आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा रहा सोबत अपडेट आमदार शहाजीबाबू पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोमेवाडी व कमलापूर येथील शेकाप कार्यकर्त्याचा शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे गावगावच्या प्रचारादरम्यान शेकडो युवक व ज्येष्ठ मंडळी शेकापमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत गुरुवारी झालेल्या प्रचार सभेदरम्यान तालुक्यातील सोमेवाडी येथील शेकडो तरुणांनी व ज्येष्ठ मंडळींनी तसेच कमलापूर येथील तरुणांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून आमदार शहाजीबापू पाटील यांना पाठिंबा दिलाय सभेप्रसंगी आमदार शहाजीबापू पाटील श्रीकांतदादा देशमुख राजश्रीताई नागणे पाटील चेअरमन दगडू बाबर उपसरपंच पोपट यादव ग्रामपंचायत सदस्य दिनेश बाबर ऍडव्होकेट शरद यादव भगवान बाबर गंगाराम चौगुले संजय गोडसे बाळासाहेब बाबर सोमेवाडीतील शिवसेना भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी आदी उपस्थित होते यामध्ये सोमेवाडी येथील महावीर काळील रामचंद्र काळेल केशव काळेल सूर्यकांत काळेल ज्ञानू काळेल पांडुरंग काळेल मच्छेंद्र काळेल लक्ष्मण काळेल दत्तात्रय काळेल शरद काळेल थ काळेल शंकर काळेल महेश काळेल जगन्नाथ काळेल अग्नो काळेल भोजलिंग काळेल बाबासो काळेल विष्णू काळेल मारुती काळेल चंद्रकांत काळेल रामचंद्र काळेल योगेश काळेल संतोष काळेल सचिन काळेल सावंत काळेल नारायण काळेल विजय काळे भोजलिंग काळेल शिवाजी काळेल दत्तात्रय काळेल सुखदेव काळेल नाथा काळेल विठ्ठल काळेल भोजलिंग काळेल भगवान काळेल ताणाजी काळेल वसंत काळेल गौरव काळेल अणाम काळेल संतोष काळेल गौरव कांडेकर नारायण गोडसे अजित करांडे शरद खांडेकर मयूर नरळे प्रलाद विटेकर मेजर गोपीनाथ गोडसे सोपान गळवे प्रेम डुकरे आदींनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे गावातील ज्येष्ठ व युवा कार्यकर्ते संजय खांडेकर सुभाष खांडेकर अनिल खांडेकर सुधीर खांडेकर गौरव खांडेकर केशव काळे संभाजी गळवे यांच्या मार्गदर्शनाखाली ही टीम आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत दाखल झाली असून आमदार शहाजीबापू पाटील यांच्या विजयासाठी रात्रंदिवस काम करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला